विवाह झाल्यानंतर घटस्फोट अलीकडे घ्यावाच लागतो, नाईलाज आहे आणि त्याच्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढायला लागले. आपण आनंदामध्ये मॅरेज करतो, पण घटस्फोट शिवाय आनंदानेच घ्यावा लागतो. एक नवीन आकडेवारी आलेली आहे कम्प्युटर संस्थेची, कम्प्युटर सेम पब्लिक. त्या संस्थेने अशी आकडेवारी जाहीर केलेली आहे की भारतामध्ये सर्वात जास्त घटस्फोट हे महाराष्ट्रात होतात. धक्कादायक बातमी आहे, आपण पण विचार करायला हवं. महाराष्ट्राचं प्रमाण आहे 18.8%. महाराष्ट्राचं प्रमाण सर्वात जास्त. त्याच्यानंतर आहे तो मध्य प्रदेश, त्याच्यानंतर गुजरात, तमिळनाडू, दिल्ली आणि त्याच्यानंतर गुजरातमध्ये जे आहे ते कमी आहे, पण त्याच्यानंतर तमिळनाडूमध्ये 11% आहे, दिल्लीमध्ये 8% आहे.
चान्सच मिळत नाही.
असे हे प्रमाण झालेले आहे. आणि अनेक राज्याचे यांनी सर्वे केलेला आहे. काही ठिकाणी तर अक्षरशः केरळमध्ये 2% घटस्फोट होतात. हे लोकांच्या राहणीमानावर अवलंबून असतं. आपण म्हणतो ना, महाराष्ट्र माझा नंबर वन, याच्यात नंबर वन, त्याच्यात नंबर एक, प्रगतीत नंबर वन. आता महाराष्ट्राने घटस्फोटामध्ये नंबर वन मिळवलेला आहे. आपण विचार करायला हवा, वेगवेगळ्या प्रकारे आपला नंबर वन आता घटस्फोटात नंबर वन झालेला आहे. आणि हे प्रमाण आता वाढायला नको आहे, इतर प्रगती वाढायला पाहिजे होती, आता हे प्रमाण कमी व्हायला पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जे कोर्ट आहे, फॅमिली कोर्ट्स, हे विशेषतः घटस्फोटाचे केसेस मोठ्या प्रमाणात चालवतात. धन्यवाद.